त्यांची करून या ठिकाणी सर्व मताने उमेदवारी जाहीर केली. त्याचा पार्श्वभूमी थोडक्यात मी सांगतो, मी अधिकचा वेळ घेणार नाही कारण दोन ते तीनच वक्ते आपल्या या ठिकाणी राहिले. आपल्याला मला माहिती आहे आपण फार लांबून काही मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. अनेक गावचे सरपंच, अनेक गावचे चेअरमन, अनेक गावचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित. सर्वांचं नामोल्लेख खरं म्हणजे मी उमेदवार या नात्याने करणं गरजेचं होतं. दिलीपराव साहेबांनाच उमेदवारी का द्यावी असा आम्ही हट्ट धरला आणि तो हट्ट माननीय प्रशांत भाऊंना माहिती आहे, बापूसाहेब भापकरांना माहिती आहे की एक पठारावरचा उमेदवार हा गटाची निर्मिती किंवा या गटाची रचनाच मुळात अशी आहे की खाली पठारावरचा अर्धा भाग आणि आपला खालचा अर्धा भाग, या त्याच्यामुळे एक असा विचार केला की दरवेळेला आपल्याला अपयश येतं, मला अपयश आलं, पाठीमागे उदयराव साहेबांना अपयश आलं आणि अपयशाची कारणं थोडीशी शोधली की पठार भागावर काय होतंय, भावनिक काही माणसं केली जातात आणि त्याच्यामुळं एकच उमेदवार असल्यामुळं भावनिक मंडळी होतात आणि एका बाजूला मतदान जातं, आपला संपर्क कमी असतो. आपलं फक्त सोयीर संबंधाच्या निमित्ताने, लग्न कार्य दशक्रियेच्या निमित्ताने आपलं जाणं होतं. आणि तालुक्याची रचनाच मुळात अशी की भाळवणी पट्टा नगरकडे जातो, निघोज पट्टा शिरूरकडे जातो आणि काही पट्टा टाकळी ढोकेश्वर आळकुटी वगैरे तो बेल्याच्या बाजूने जातो. म्हणजे या तालुक्याची भौगोलिक रचनाच अशी की एकामेकाची कधी गाठ ओळख होत नाही. म्हणून आम्ही सगळ्यांनी सांगितलं की एकाच एक उमेदवार त्या कान्हूरमध्ये ठुबे विरुद्ध ठुबे दिल्याशिवाय यांची मस्ती उतरणार नाही, म्हणून आपण खऱ्या अर्थाने ही उमेदवारी त्या ठिकाणी दिली. साधी गोष्ट आहे. दिलीपराव साहेब म्हणले माझं काम आहे का ते? मी म्हणलं साहेब आता एमडी भरपूर दिवस होते, हे बी मॅनेजिंग डायरेक्टर आहेत, आता तुम्ही एक काम करा, या घरा गटामध्ये चांगलं मॅनेजमेंट करा आणि आमच्या भगिनींना उभं करा. आणि अतिशय तुम्हाला अगदी म्हणजे माझं अंतकरण भरून येते की त्या आपल्या भगिनी एवढा प्रचार करताना मी कधी कोणाला पाहिलं नाही. प्रत्येक घरात जाऊन, हा काही गट लहान नाहीये, चाळीस पंचेचाळीस हजाराचं मतदान आहे आणि एवढ्या मतदारांना प्रत्यक्ष भेटण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मी त्यांना आणि एक एक सरांना तर मी खवळलो की सर तुम्ही आता प्रत्येकाचे दर्शन घ्यायला लावू नका. आणि ते म्हणले मी जरी किती बोललो तर ते ऐकत नाही. माझ्या डोळ्यासमोरचे अनेक प्रसंग मी या प्रचाराच्या काळात गेल्या वीस दिवसामध्ये पाहिले. मित्रो, का मतदान करायचं पवार साहेबांना वगैरे या विषयावर माझ्यापेक्षा अतिशय तज्ञ मंडळी या ठिकाणी बसलेली आहे, परंतु या गावाविषयी आपण थोडंसं बोललं पाहिजे. पानोलीवर शिक्का बसला, कानूरवर शिक्का बसला, तसा वडझिऱ्यावर शिक्का बसला. परंतु माननीय वसंत पाटील असतील, स्वर्गीय हरिभाऊ दिघे सर असतील, या सर्वांच्या नेतृत्वाखाली या गावामध्ये बदल झाला आणि एकोणीसशे एकोणनव्वद साली या मंडळींना मला उपसरपंचाची संधी दिली. त्या काळामध्ये माननीय वसंतरावजी झावरे साहेब हे सभापती होते. स्वर्गीय वसंतराव त्यांच्या आठवण या ठिकाणी झाल्याशिवाय सभाच होणार नाही.
ते आज आपल्यात नाहीत, ते नाहीत. माननीय सॉलिसिटर स्वर्गवासी गुलाबराव शेळके नाहीत, माननीय पोपटराव पवार नाही, आणि ही सगळी मंडळी नसताना या ठिकाणी ज्येष्ठ स्थानी असणारे आपले सभाजीराव गायकवाड खऱ्या अर्थाने हा गड लढवत आहेत. या मंडळींची आपल्याला आठवण निश्चित होते आणि म्हणून या ठिकाणी ती परिवर्तनाची एक लाट आली. तेव्हापासून आज तागायत फक्त एकदाच सत्ताचं परिवर्तन झालं. काही पैशावाली मंडळी या गावामध्ये घुसली, काही माणसांची पळवापळव झाली, परंतु एक वेळ जर गेला अपवाद सोडला तर साहेब आतापर्यंत या गावातली सत्ता कधीही बदलली नाही. कायम ती त्यावेळच्या काँग्रेस बरोबर आणि आजच्या राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर राहिली. परिवर्तनाची लढाई आपण जिंकलो. गावाचे काही मूलभूत प्रश्न बरेच बाहेर गावची मंडळी आहेत, समोरचा उमेदवार असल्यामुळे एक दोन प्रश्नावर मला त्याचा उल्लेख करावा लागतोय. गेली बावीस ज्यावेळेला आम्ही निवडून आलो त्यापूर्वी स्वर्गीय शंकरराव काळे साहेबांनी या ठिकाणी जाधववाडी एम आय टँकची आखणी केली होती. आपल्याच गावच्या शेतकऱ्यांची जमिनी जात होत्या, आपल्याच बंधूंना जाधववाडीच्या जमिनी त्या ठिकाणी जात होत्या. मित्रांनो, त्या ठिकाणी आम्ही लहान असताना अतिशय संघर्ष पाहिला आणि ज्यावेळेला एकोणीसशे एकोणनव्वद साली आम्ही ती कागदपत्र पाहिली, एका बाजूला आम्ही मोर्चे काढले, पण दुसऱ्या बाजूला आपल्याला गावात लक्षात आलं की या ठिकाणी कागदपत्रामध्ये उलटे सुलटे करून औरंगाबाद खंडपीठामध्ये दाखल केले. पाटलांना माहिती त्या काळामध्ये पुन्हा ठराव करून पुन्हा दुरुस्त्या करून या सर्व औरंगाबाद खंडपीठामध्ये दाखल केल्या आणि तो निर्णय लावून घेतला. प्रचंड संघर्ष झाला आणि मग जाधववाडी एम आय टँकची निर्मिती झाली. पण ज्या दिवशी पायाचा नारळ फोडला होता त्यानंतर बावीस वर्ष तो संघर्ष या गावाने केला. या गावाला आता तुम्ही आले असाल पठारावरून, आजही त्या तळ्यामध्ये एम आय टँक मध्ये पन्नास टक्के पाणी आहे. मित्र, हे जर बावीस वर्षापूर्वी कधी घडलं असतं, तीस वर्षापूर्वी कधी घडलं असतं, म्हणजे या गावाला ज्यांनी बावीस वर्ष मागे ढकललं, आज तीच उमेदवारी आपल्या सर्वांच्या दुर्दैवाने म्हणायची नाही, आता सुदैवाने आपल्या समोर आलेली आहे. तिचा समाचार घेण्यासाठी कदाचित परमेश्वराने पाठवले असेल Shivaji auti समोर तिला त्या उमेदवारीला. परंतु बावीस वर्ष या गावाचा छळ केला, अनेक लोकांच्यावर त्यावेळच्या केसेस दाखल झाल्या आणि अक्षरशः मित्र तुम्हाला पटणार नाही, परंतु या गावामध्ये असा काही वाईट संघर्ष उभा राहिला तर त्या गावातली माणसं या गावात येऊ देत नव्हते. आमच्यासारख्या एका कार्यकर्त्याला वाईट वाटायचं की ते आपले बंधूच आहेत आणि हे का घडतंय, हे कोण घडवतंय, आणि ज्या माणसाने हे घडवलं मित्र, त्यावेळी एम आय टँकला नुकसान भरपाई मिळत होती, पण या माणसाने त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई घेऊ दिली नाही. आणि नंतर काही वर्षाने अमेंडमेंट झालं आणि बदल झाला की एम I minor irrigation टँकसाठी नुकसान भरपाई बंद करण्यात आली आणि अक्षरशः त्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या, त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळू मिळाली नाही. ते कोणामुळे मिळाली नाही हे त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची आज वेळ आली. चुकीच्या माणसाच्या नादी लागले.
आम्ही विचार केला, दीडशे दीडशे मत आहेत तिकडं, हे wadzire दोन हजार अडीच हजार त्या काळात मत आहेत, हा मनुष्य तिकडेच काय. नंतर माझ्या लक्षात आलं, काळ्या चौकीला फंड चालायचा, मुंबईला मी त्या काही दिवस गेलो होतो, तिथून पैसा पुरवला जायचा आणि शेतकऱ्यांना आणि तिथल्या त्या वाडीतल्या माणसांना आणि त्या ढवळ्याच्या माणसांना उल्लू बनवलं आणि त्यांच्या जीवावर राजकारण केलं. आज ती माणसाचं मुलगा पुनर्वसन करण्यासाठी इथं आला. आता मला सांगा, शेतकऱ्यांचे एका बाजूला प्रश्न पडले, दुसऱ्या बाजूला आता यांचा पुनर्वसनाचा विषय निघाला. बरं, पुनर्वसन कोण करतंय? आताचे लोकप्रतिनिधी. का करतात त्यांचं पुनर्वसन? वडजिऱ्यामध्ये भाषण, आता दिवी भवनामध्ये भाषण केले, या ठिकाणी शिवाजीराव जाधव साहेब आहेत, सुभाषराव बेलोटे साहेब आहेत. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं, माझा मुलगा नगराध्यक्ष झाला, बाबासाहेबांचा मुलगा जिल्हा परिषद सदस्य झाला, वसंतरावांचा मुलगा जिल्हा परिषद सदस्य झाला, याच मुलावर फार अन्याय झाला होता, त्यामुळे या मुलाला आपल्याला लॉन्च करायचं. बघा आता विषय, एका तालुक्याच्या लोकप्रतिनिधीवर बोलण्याचं त्यांच्या विषयी काही बोलत नाही, मी एकही शब्दाची त्यांच्यावर टीका केली नाही, परंतु शिवसेना मित्र आपल्या बरोबर आहे. संभाजीराव गायकवाडांची शिवसेना तर आपल्या बरोबर आहेच. संभाजीराव गायकवाडांच्या शिवसेनेला त्या ठिकाणी आताच्या शिवसेनेचे जे काही नेते त्यांच्याकडून काय वागणूक मिळते त्यांना माहित आहे. कोंडे बाबूंनी या ठिकाणी उल्लेख केला लग्न कार्याचा, त्यांना काय घेणं आहे, ते सरळ सरळ सांगतात. या ठिकाणी वडजिऱ्यामध्ये त्यांनी भाषण केलं होतं की तुमच्या गावामध्ये विकासाची गरज काय, तुमच्या गावामध्ये पैशावर मतं मिळतात. तर एवढी एवढी गुरमाई कशी येऊ शकते माणसामध्ये? आणि हे सगळं घडत असताना आपल्यासारखे तरुण माणसं ती डोळ्याने पाहत होते, आमच्यासारख्याला ते सहन झालं नाही म्हणून आम्ही बंड केलं. तर मित्र, उमेदवारी तर माझी मुलगी पहिल्यांदा बोलली, मला काही कळलं नाही कशी काय बोलली. अशा काही घटना घडतात की समाजकार्यामध्ये चळवळीमध्ये काम करत असताना निर्गुण खून पडायला लागले, आपल्या जवळ पडायला लागले. आणि मग कायदा काय करतोय, फडणवीस साहेबांच्या हातामध्ये गृह खाते ते काय करतोय, हे सगळे प्रश्न एका बाजूला उभे राहिल्यानंतर माझ्या मोठ्या मुलीने फोन केला, पप्पा प्लीज तुम्ही उभं राहू नका, काय आपलं आम्हाला तुमची गरज आहे. मी म्हटलं त्यांना सहज सांगितलं, अरे ताई तसं काय नसतं. त्यावेळेला इंदिरा गांधींचा खून पाडला म्हणून तिचा स्वतःचा मुलगा राजीव गांधी पुढे आला. असं जर शंडासारखे घरात बसलो तर या गुंडांचे हे सगळे प्रतिनिधी यांच्यावर हल्ला आपण कोण चढवणार, म्हणून मग आपण तो निर्णय घेतला. माझी खरोखर निवडणूक लढवण्याची ताकद नाही, खरोखर नाही. कारण आजची निवडणूक आणि बापू पंधरा वर्षाची निवडणूक वेगळी आहे. आमच्या इकडे दहा दहा बाया स्वयंपाकाला होत्या, सगळे गॅस भाकरी खाऊन आम्ही सगळ्यांची निवडणूक लढवली. नंदाताई करकंडेला सभापती केले तर वसंतराव पाटील साक्षी आहेत, मिरची आणि भाकरी खाऊन आम्ही ती निवडणूक लढवली. परंतु आजच्या निवडणुका तितक्या सहज आणि सोप्या नाही.
तुम्हाला माहिती आहे मित्र, सर्वसामान्य माणूस, चळवळीतला माणूस येऊच शकत नाही राजकारणात. आजची परिस्थिती दुर्दैवाने आपल्यावर कळमकर साहेब निर्माण झालेली आहे. काय परिस्थिती आहे आणि आता काय झालंय, जर पक्षाला बी शेवटी माणसं निवडून आली पाहिजे, सत्ता आली पाहिजे, सत्तेतून तू गोरगरिबांचे प्रश्न सोडवले पाहिजे. पण मुलाखतीमध्ये आज विचारायला लागले सगळे पक्ष खर्च किती करणार आहे. आता खर्च करायचा कुठून करायचा? ग्रामपंचायत ताब्यात आली आमच्याकडे दीड वर्षापूर्वी, बहुमताने दिली. या ठिकाणी पाटील शंभर शंभर म्हणले. ज्या महिलेला आपण सरपंच या गावचं केलं ते करण्यामागचा माझा शुद्ध हेतू होता. अनेक लोकांनी मला नावं ठेवली. मी म्हटलं त्या ठिकाणी विखेताई अध्यक्ष आहेत, हा हे त्यांचे पती स्टँडिंग कमिटीमध्ये आहेत आणि मग कुठल्या तरी एका महिलेला आपला सरपंच करायचंच आहे या उदात्त हेतूने, गावच्या विकासाच्या हेतूने आणि त्यांना सरपंच पदाची संधी दिली. काय काम झालं?